महात्मा गांधी जयंतीनिमित्त परिवर्तनवादी संस्थांतर्फे अभिवादन. कोल्हापुरात पापाची तिकटी येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास विविध परिवर्तनवादी संस्थांतर्फे अभिवादन करण्यात आलं. ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना ॲडव्होकेट पठाडे म्हणाले की गांधीजींनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अहिंसा आणि सत्याग्रहाचं अभूतपूर्व योगदान दिलंय. त्यांच्या विचारांनी केवळ भारतालाच नव्हे तर जगभरातील अनेक देशातील चळवळींना दिशा दिली. Nelson Mandela, Martin Luther King यासारख्या नेत्यांनीही गांधीजींच्या विचारांची प्रेरणा मिळाली. दरवर्षी दोन ऑक्टोबरला संपूर्ण जगभरात गांधी जयंती साजरी केली जाते. राष्ट्रपिता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गांधीजींचे सत्य, अहिंसा आणि आत्मबलिदानाचे विचार आजही प्रेरणादायी ठरतात. गांधीजींच्या जीवनमूल्यांचा अंगीकार करून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प आपण केला पाहिजे, असेही ॲडव्होकेट पठाडे यांनी यावेळी प्रतिपादन केलं. या कार्यक्रमास परिवर्तन संस्थेचे अध्यक्ष अमोल कुरणे, संभाजी चौगुले, पंडितराव चौगुले, खंडोबा तालमीचे शेखर पवार, कुमवाद सोसायटीचे सतीश बाचणीकर, फौजी ग्रुपचे ज्ञानेश्वर मोहिते, अरुण जमादार, उत्कर्ष भंडारे, जेबी अत्तार आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.